नागपूर शहरातील इमामवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून ही संतापजनक घटना समोर आली आहे. इमामवाडा येथे राहणाऱ्या एका अडोतीस वर्षीय फिर्यादीच्या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा आरोपी सूरज शुक्ला हा वारंवार पाठलाग करीत होता. यापूर्वी आरोपीने मुलीचा विनयभंग करत तू मला खूप आवडतेस असे म्हणत तिच्याशी अयोग्य वर्तन केले होते. या सर्व प्रकाराची माहिती मुलीने घरी दिल्यावर फिर्यादी वडिलांनी आरोपी सूरज शुक्लाच्या आई-वडिलांना ही बाब सांगितली. याचा राग मनात धरून आरोपी सूरज कृष्णाप्रसाद शुक्ला याने सूड घेण्याचा कट रचला. सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता पीडित अल्पवयीन मुलगी नेहमीप्रमाणे कॉलेजला जात असताना आरोपीने तिला अशोक चौकाजवळ अडवले. यावेळी आरोपीने मुलीला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने लोखंडी हातोड्याने तिच्या डोक्यावर पाठीमागे जोरदार वार केला. इतकेच नाही तर त्याने चाकू सदृश हत्याराने मुलीच्या गळ्यावर आणि गालावर अनेक गंभीर वार करून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या मुलीवर सध्या मेडिकल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच इमामवाडा पोलीस ठाण्यात फिर्यादीने तक्रार दाखल केली आहे. पोलीस उपनिरीक्षक काकडे यांनी तत्काळ आरोपी विरुद्ध कलम एकशे नऊ, पंच्याहत्तर, अठ्याहत्तर भादवी न्याय संहिता सह कलम आठ बारा पोस्को अन्वये गुन्हा दाखल करून आरोपी सूरज कृष्णा प्रसाद शुक्ला याला तातडीने अटक केली आहे. या घटनेचा पुढील तपास इमामवाडा पोलीस करीत आहेत.